Beed citizen live update. Sarpanch Santosh Deshmukh यांच्या अमानुष हत्येनं महाराष्ट्र हादरला होता. आरोपींच्या क्रूरतेमुळे राज्यभर संतापाची लाट उसळली. दोन महिन्यांपासून देशमुख कुटुंब आणि त्यांच्या सोबतीला इतर समाज घटक न्यायासाठी लढा देत आहेत. या प्रकरणाच्या परिणामी धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला, मात्र लढा अद्याप संपलेला नाही. आता या प्रकरणी काँग्रेसनं मस्साजोग ते बीड अशी एकावन्न किलोमीटरपर्यंत सद्भावना यात्रा आज सकाळपासून सुरू केलेली आहे. यावेळी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी ही लढाई फक्त देशमुख कुटुंबाची नाही, सर्वांनी यात सामील व्हावे असं आवाहन करत सद्भावना यात्रा समाजमन जोडण्याचं काम करणार आहे अशी भूमिका मांडली. हर्षवर्धन सपकाळ यांनी देशमुख कुटुंबियांच्या संयमाचं कौतुक केले आणि धार्मिक व जातीयतेच्या राजकारणावर जोरदार टीका केली. आज शनिवारी सकाळी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ मस्साजोग इथं दाखल झाले. त्यांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केलं, तसेच त्यांच्या न्यायासाठीच्या लढ्याला पाठिंबा जाहीर केला. त्यानंतर सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली मस्साजोग ते बीड अशी सद्भावना यात्रा सुरू झाली. यात देशमुख कुटुंबीय देखील सामील झाले होते. यावेळी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांनी समाजाला आत्मपरीक्षण करण्याचं आवाहन केले. ते म्हणाले, महाराष्ट्र हा शिव, शाहू, फुले, आंबेडकरांचा विचार पुढे नेणारा आहे. मात्र जर एका उमद्या तरुणाची अशी क्रूर हत्या होत असेल तर संपूर्ण समाजानं यावर चिंतन करण्याची गरज आहे. संपूर्ण समाजाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणं योग्य नाही. ते पुढे म्हणाले, भय, द्वेष, मत्सर आणि पैशांची लालसा यामुळे ही हत्या झाली. आरोपींनी क्रूरतेनं हसत हत्या केली हे पाहून काळजाचा थरकाप उडतो. ही केवळ देशमुख कुटुंबियांची लढाई नाही तर संपूर्ण समाजानं लढायची आहे. ते म्हणाले, देशमुख कुटुंबियांनी अत्यंत विवेकपूर्ण भूमिका घेतली. त्यांनी कोणत्याही जाती धर्मावर दोष न ठेवता न्यायाची लढाई सुरू ठेवली आहे. मात्र समाजाला फोडून राज्य करण्याचं प्रवृत्ती सक्रिय झाल्यात. जाती धर्मामध्ये दरी निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. सद्भावना यात्रा कोणत्याही निवडणुकीसाठी नाही तर समाजात एकता टिकवण्यासाठी आहे असं त्यांनी सांगितलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.